ओझरच्या गडाख कॉर्नर भागात 30 वर्षीय प्राजक्ता प्रकाश शिंदे या 8 वर्षीय अर्पितासह अभिनव बालविकास मंदिर शाळेत स्कूटीहून निघाल्या होत्या. महामार्गाहून जात असताना गॅस सिलेंडरच्या ट्रकनं दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात प्राजक्ता शिंदे गंभीर जखमी झाल्या. मात्र दुर्दैवानं लहानग्या अर्पिताचा जागीच मृत्यू झाला. महामार्ग प्राधिकरण विभागाच्या गलथान कारभारामुळे एका कोवळ्या बालिकेचा जीव गमवावा लागल्यानं स्थानिक पातळीवर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. गडाख कॉर्नर इथे गतिरोधक बसवावे अशी मागणी अनेकदा केली होती, परंतु कार्यवाही न झाल्यानं हा अपघात घडल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. माजी सरपंच राजेंद्र शिंदे यांनी जमावाच्या असंतोषाला वाट करून दिली.
आज या ठिकाणी गडाख कॉर्नर येथे नॅशनल हायवेचं काम चालू असल्यामुळे जी ट्रॅफिक सर्व्हिस रोडने डायव्हर्ट केलेली असल्यामुळे आज सकाळी त्या अंकिता शिंदे नावाच्या 8 वर्षाच्या मुलीचा एका गॅसचे सिलेंडर वाहतूक करणाऱ्या गाडीने अपघात झाला आणि ती जागीच मृत्युमुखी पडलेली आहे. तरी नॅशनल हायवेला ओझर गावाच्या वतीनं विनंती आहे की सर्व्हिस रोडला आपण जिथं जिथं क्रॉसिंग आहे तिथं तिथं मोठ्या म्हणजे उंच प्रकारचे स्पीड ब्रेकर टाकावे, जेणेकरून ट्रॅफिकमध्ये पायी जाणाऱ्या येणाऱ्यांना कुठली अशी जीवितहानी होणार नाही, याची दक्षता नॅशनल हायवेने त्वरित घ्यावी. अन्यथा आम्हाला याच्यावरतील जन आंदोलन उभं करावं लागेल. याची त्वरित दक्षता नॅशनल हायवेने घ्यावी अशी मी सर्व ओझरकरांच्या वतीनं विनंती करतो आणि लवकरात लवकर जे सर्व्हिस रोडचे कामं चालू आहे.
दरम्यान या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त झाली असून पोलिसांनी ट्रक चालकास ताब्यात घेतलंय. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, ओझर.